निर्मला ताई नाही नाही म्हणत असतानाही वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं नर्स निर्मलाबाईंना सलाईन लावत असताना ते शांतपणे निर्मलाबाईच्या आजाराने उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहील निर्मलाबाईची या वर्षातली दवाखान्यात ऍडमिट होण्याची ही तिसरी वेळ होती आणि मागच्या दोन वर्षात ही सातवी खरं म्हणजे वयाच्या साठव्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं निर्मलाबाईंना काही कारण नव्हतं घरात अनेक वर्षापासून समृद्धी नांदत होती प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता मुला मुलींची लग्न होऊन दोघही त्यांच्या घरी सुखासमाधानात राहत होते पण आयुष्यात आलेल्या रिक्तपणा निर्मलाबाईंना त्रासदायक ठरला होता त्याच खाण्यापिण्यावरच लक्ष उडाल होत त्यातच देवाधर्माच्या नावाखाली केलेल्या उपासा तापासानी त्यांचं शरीर कमकुवत झालं होतं त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या त्यांना झाली होती सगळं शरीर पिवळं पडलं होतं मळमळ आणि उलट्यांनी त्यांचा प्रचंड अशक्तपणा आला होता चार पाच दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं होतं सलाईन सुरू होती निर्मलाबाई डोळे मिटून पडल्या होत्या त्यांच्याकडे नातेवाईकांना ही बातमी कळवावी या संभ्रमाते होते कारण रोज त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती मागच्या वेळी निर्मलाबाईंना ऍडमिट केल्याची बातमी त्यांनी नातेवाईकांना दिली होती तेव्हा काही मोजकेच नातेवाईक दवाखान्यात भेटीला आले होते काहींनी तर चक्क दुर्लक्ष केलं होतं पण नाही सांगितलं तर हेच नातेक अहो आम्हाला कळवायचं तरी आम्ही परके आहोत का असं म्हणायला कमी करत नाही हे त्यांना अनुभवावरून माहीत होतं शेवटी आपलं कर्तव्य पार पाडायचा निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला अर्धा तास ते फोन करत होते आता शेवटचा फोन राहिला होता तो म्हणजे त्यांच्या मुलीला दीपाला दीपा तुझ्या आईला परत ऍडमिट केलंय अरे राम आता काय झालंय तिला कावीळ झाली तीन चार दिवसापासून खाणं पिणं सोडलंय खूप अशक्त झाली होणारच पण बाबा तिच्या मागे काय हे आजार पण लागले कुणाच ठाऊ तुमचेही हाल होत असतील ना असू दे ग पण आता माझंही वय झालंय असं काही घडलं की माझेही बीपी आणि शुगर वाढतात थोडे कष्ट पडले की धाप लागते कुणीतरी येऊन हे सगळं सांभाळावं वा असं वाटू लागत साहजिकच आहे भाई जवळ असतात तर त्याने हे सगळं सांभाळलं असत पण तो जाऊन बसलाय अमेरिकेत बर त्याला फोन केला होता की नाही नाही ग त्याला फोन करूनही काय उपयोग तो लगेच थोडाच येऊ शकणार आहे तेही आहेच म्हणा आणि आई अशी वारंवार आजारू आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार कसं पहा बाबा तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला त्याचा किती अभिमान वाटत होता आता मात्र त्याने सगळं सोडून इथे यावं असं वाटू लागले ते शक्य नाही एकदा का अमेरिकेच्या सुख समृद्धीची चटक लागली की भारतात यावंसं वाटत नाही तेही खरंच आहे पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा तो येवो न येवो मी बघते जमलं तर एखादी चक्कर टाकते सध्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत त्यातून माझ्या सासरे बुवांचं नेहमीच आधारपण पण कस जमेल काय माहीत जाऊ दे दगदग करून घेऊ नकोस निर्मलाच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहील चला घ्या आईची काळजी असं म्हणून तिने फोन बंद केला वसंतरावांना आता घरी जायचं होतं निर्मलाबाई आणि स्वतः त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवणं पण गरजेचं होतं पण निर्मला सोबत कुणीतरी असणं गरजेचं होतं त्यांना आपले लहानपणाचे दिवस आठवले घरात इतकी माणसं असत असत की पेशंट सोबत कुणी राहायचं हा प्रश्नच निर्माण व्हायचा नाही घरातले सदस्य आळीपाळीने पेशंटची सोबत करत समृद्धी आली तशी प्रत्येकाला जीवाभावाच्या नात्यापेक्षा प्रायव्हसी महत्वाची वाटू लागली त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले अगोदर कुटुंबातलं कुणाचं आजार पण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही आता मात्र घरातला एक सदस्य आजारी पडला की असख्य कुटुंबात आणीबाणी निर्माण व्हायची नोकरी घरातली कामं फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकामटेकड्या नातेवाईकांची खबरदारी यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे वसंतरावांचे या शहरात बरेच नातेवाईक होते पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते मदतीला कुणीच येत नव्हतं जी गोष्ट नातेवाईकांची तीच शेजाऱ्या पाजाऱ्यांची ही शेजारी काय घडतं याच सोयर, सोयर सुतक नव्हतं माणसं स्वकेंद्रित आणि स्वार्थी झाली होती तासन तास फेसबुक व्हॉट्सअपवर पडलेल्या एका टीव्हीवरच्या निरंतक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसाच्या मदतीला येण्यासाठी वेळ नव्हता असं आजार पण आलं की वसंतरावांना आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची अनूपची प्रकर्षानं आठवण यायची तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती आपल्यासारख्या थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करायची गरज नसती पडली असं त्यांना वाटून जायचं पण काही इलाज नव्हता अनुपने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा तर आनंदाने पेढे वाटले होते आपल्या मुलाने प्रगती करावी असं कोणत्या बापाला वाटणार नाही तो अमेरिकेत गेला तेव्हा त्याची आणि निर्मलाबाई दोघांची तब्येत ठणठणीत होती दहा पंधरा वर्ष तरी आपल्याला काही होणार नाही याची त्यांना खात्री होती माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल हे सांगता येत नाही ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षात आली नव्हती अनुप अमेरिकेत गेल्यानंतर थोड्या दिवसात वसंतरावांना बीपी आणि डायबिटीस झाल्याचं आढळून आलं निर्मला बाई ही वारंवार आजारी पडू लागल्या कधी मलेरिया तर कधी टायफॉईड तर कधी डेंग्यू जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीस तीन महिन्यापूर्वीच त्या बाथरूम मध्ये घसरून पडल्या कमरेचं हाड मोडलं महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या त्यांचं सगळं वसंत करावं लागलं नाही म्हणायला दीपा सात दिवस येऊन राहून गेली पण त्या सासूरवाशिनीवर तरी किती भार टाकणार तिलाही तिचा संसार नवरा मुलं सासू सासरे होतेच ना निर्मला नर्सचा भरशावर सोडून वसंतराव घरी आले स्वयंपाकाला लावलेल्या बाईनं नेमकी कालपासूनच दांडी मारली होती काय करावं या विचारात ते पडले शेवटी बायकोसाठी त्यांनी मुगाच्या डाळीची खिचडी केली टेबलवर पडलेल्या कालच्या शिड्या ब्रेडने त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले ऍक्टिवार बसून त्यांनी ती स्टार्ट करायला प्रयत्न केला पण ती सुरू होईना मॅकॅनिक बरेच दिवसापासून त्यांना तिची बॅटरी बदलायला सांगत होते पण निर्मलाबाईच्या आजारामुळे त्यांना वेळ मिळत नव्हता बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मेन स्टँडला लावली आणि रिक्षा आणि किक्स मारू लागले पण आजारी गाडीने आज जणू असकारच पुकारला होता किक्स मारून वसंतराव थकले तरी तो सु, होईना थकलेले वसंतराव धापा टाकत उभे राहिले शेजारी राहणार कोणीतरी येऊन गाडी चालू करून दे या अपेक्षेने त्यांनी इकडे तिकडे पाहिलं पण घराची आणि माणुसकीची दार बंद करून बसणाऱ्यांना त्यांची असहायता थोडीच करणार होती शेवटी नाईला जाणे त्यांनी गाडी परत अंगणात लावली डिक्कीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्ध्या किमीवरच्या स्टॉपवर पोहोचले एवढंच चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले निर्मला बाईची जेवायची इच्छा नव्हती पण वसंतरावांनी त्यांना बळजबरी खाऊ घातलं तुम्ही जेवलात निर्मला बाईने विचारलं नाही तुझं झालं की बसतो वस वसंतरावांनी पिशवीतून सँडविच काढले हे काय फक्त सँडविच वर भागणार आहात का आपली बाई आली नाही नाहीतर कुठून तरी डब्बा मागून घेतला असता जाऊ ते ग आता म्हातारपणात भूक तरी कुठे लागते त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जाणार निर्मलाबाई काही बोलल्या नाहीत पण वसंतरावांना वातळ झालेला ब्रेडचे सँडविच खाताना पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं बायकोला वाईट वाटू नये म्हणून घशाखाली न उतरणारे ते सँडविच वसंतरावांनी कसे बसे संपवले ते हात धुत नाही तर त्यांचे एक परिचित बायकोसह आले काय म्हणते तब्येत वहिनीची सध्या वारंवार ऍडमिट होत आहे दवाखान्यात त्यांनी विचारलं तब्येत थोडी बरी आहे बिलीरुबीन कमी झाले तीन चार दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज वसंतराव म्हणाले मुलाला बोलावून घ्या अमेरिकेतून अहो नातवंडाशी खेळायचे दिवस तुमचे आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेच अनुपला म्हणा भरपूर पैसा कमावला असशील तू आता जरा आई वडिलांकडेही लक्ष दे आई वडिलांच्याही म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर कुणी करायची आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी वसंतरावांना देत होती अहो असं एकदम सोडून कसं चालेल सुनबाई ही नोकरी करते भरपूर पैसे पाठवतात आम्हाला त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात अहो वसंतराव पैशाचं पैशाला काय करायचंय तुमचं पेन्शनच पुरेसं असेल तुम्हाला पण बघा ना तुमचे काय हाल होत आहे घरात मुलगा असून असले की आजारपणातही सुसाह्य होत आमच्या प्रकाशलाही जर्मनीत नोकरी मिळत होती पण आम्ही जाऊ दिलं नाही असू देत कमी पगार पण आज मुलगा सून आणि नातवंडांनी घर कसं भरलेलं वाटत ही गोष्ट तर खरीच होती वसंतरावांनाही ती पटत नव्हती असं नाही पण अनुपला नोकरी सोडून भारतात येणं असं सांगायला त्याच मन धजावत नव्हतं बरेच उपदेश करून परिचित निघून गेले ते गेल्यावर निर्मलाबाई म्हणाल्या मलाही वाटतंय हो अनुपला बोलावून घ्यावं माझं काही आता खरं राहिलेलं नाही कधी देव उचलेल त्याचा नेम नाही मुलगा नातवंड समोर असली तर कमी कमी कमीत कमी, कमी समाधानाने तरी डोळे मिटेल असं का म्हणतेस आताशी साठी गाठली आहेस तू आत मरण्याच्या गोष्टी कशाला अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली मुलगासून समोर असले तर कशाला हवं चारधाम तुम्ही खरंच त्याला बोलावून घ्या वसंतरावांनी बायकोच्या समाधानासाठी मांडव लावली रात्री नऊ वाजता अनुपचा फोन आला तो पाहून वसंतराव निर्मलाबाईंना म्हणाले भाऊचा फोन आला भारतात येण्याबद्दल त्याला बोलू नको फार बिझी असतो तो, तो उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस मान मांडोलावली अनुप्शी बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल वसंतरावाकडे दिलं ह बोल बाई कसं आहेस तू माझं काय नेहमीच बिझी शेड्यूल तुमची तब्येत बरी आहे ना आईचं फार करावं लागलं ना तुम्हाला त्याने तसं विचारल्यावर वसंतरावांना एकदम गहीवरून आलं पण ते स्वतःला सावरून म्हणाले चालायचेच भाऊ आता आमची वय झाली दुखणी खुकणी सुरूच राहणार फार वाईट वाटतो हो मला मी असतो तर तुम्हा दोघांचा आजार पण सांभाळू शकलो असतो पण काय करणार इलाज नाही असो मी प्रयत्न करतो येत्या आठ आठ दहा दिवसात भारतात यायचा पण नक्की सांगता येत नाही मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही यावेळी तरी प्रयत्न करतो अनुप नेहमी येतो येतो म्हणतो ये पण येत नाही हा नेहमीचाच अनुभव होता त्यामुळे वसंतराव यावर काहीच बोलले नाही रुजबी आणि औपचारिक बोलून त्यांनी फोन ठेवला दुसऱ्या दिवशी सकाळीच दीपाला फोन आला बाबा मला तिकडे यायची खूप इच्छा आहे पण तुम्ही बघताय सध्या रेल्वे आणि बसेसला किती भयंकर गर्दी असते आणि कोल्हापूरवरून नाशिकला विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हाला माहीतच आहे तेव्हा यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या पुढच्या वेळी मी नक्की येईल सॉरी हां बाबा वसंतराव काय बोलणार होते शेवटचा आधार गेला यास त्यांना मन मनस्वी दुःख झालं ठीक आहे बेटा आता हे नेहमीच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार बरं डॉक्टर आलेत मी कळवतो तुला आईच्या तब्येतीबद्दल तिच्या प्रतिसादाची वाट न पाहता त्यांनी कॉल कट केला पाच दिवसांनी निर्मलाबाईंना डिस्चार्ज मिळाला नव्हे वसंतरावांनी डॉक्टरांशी भांडून तो घेतला घर आणि हॉस्पिटल दोन्हीचा आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं होतं बारा दिवसांनी अनूपचा फोन आला एक दोन दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला नेहमीप्रमाणे सुनबाई नातवंड येणार नाहीत हे त्यांनी गृहित धरलं होतं त्यामुळे त्यांनी त्यांच्याबद्दल विचारलं नाही बाई तीन वर्षांनी येतोय हे काय कमी होतं नाही म्हणायला त्यांना आणि निर्मलाबाई दोघांनाही खूप आनंद झाला भाऊ आला तरी तीन चार दिवसापेक्षा जास्त राहणार नाही याची कल्पना त्यांना होती त्यातले दोन दिवस नाते मित्रांना भेटण्यातच जाणार होते त्याच्या वाट्याला तो फार कमी येणार होता पण हरकत नव्हती आईला भेटायला येतोय हेच खूप मो मोठं होत अशक्तपणा वाटत असूनही निर्मलाबाईंनी त्याला आवडणारे खारे गोड पदार्थ करून ठेवले वसंतरावांनीही त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या दोन दिवसांनी सकाळ बेलवा सकाळी बेल, वा... बेल वाजल्यानंतर वसंतरावांनी दरवाजा उघडला समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला अनुप सोबत त्याची बायको मिताली उभी होती सोबतच नातवंडांना पाहून वसंतराव हरखचूनच गेले या या आत्या खूप मोठं सरप्राईज दिलंस सगळ्यांनाच घेऊन येशील असं वाटलं नव्हतं मुलाला मिठीत मारत ते म्हणाले निर्मलाबाईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं अहो आई दवाखान्यात असताना दीपाताईचा फोन आला होता मला ती खूप रागवली बाबांना अशा म्हातारपणात एकटं सोडलेस वगैरे वगैरे खरं तर आई बाबा मला आणि मितालीला सुद्धा तुमची खूप आठवण येते या वयात आम्ही तुम्हाला सांभाळलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आलात तर शक्य आहे पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही म्हणून मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतलाय कसला निर्णय दोघांनी त्याला एकदमच विचारलं आम्ही भारतात शिफ्ट व्हायला ठरवले कायमचं काय म्हणतोस काय खरंच विश्वास न बसून वसंतरावांनी विचारलं हो बाबा खरंच आम्ही तसा निर्णय घेतलाय तुम्हा दोघांना अशा उतारवयात एकटं सोडून आम्हालाही बरं वाटे ना म्हणून आम्ही तसं ठरवले शेवटी मुलगा म्हणून माझीही काही कर्तव्य आहेतच ना त्याच्या या बोलण्यावर निर्मलाबाईंना भरून आलं त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली पण मग मा तुझ्या नोकरीचं काय सोनबाईचं नोकरीचं काय ठरवलं वसंतरावांनी विचारलं मला पुण्यात एक जॉब मिळतोय सुरुवातीला पन्नास हजार देणार आहेत ते मग बघू पुढे मितालीचं म्हणाल तर तिला तुमच्या सेवेत ठेवायचा विचार आहे मुलाचे शिक्षण सुद्धा आहे त्याच्याकडेही तिला लक्ष देता येईल मात्र तुम्हालाही आमच्या बरोबर पुण्याला शिफ्ट व्हावं लागेल मी पुण्याला एक बंगला बघतोय तिथेच आपण सगळे राहू तुम्हाला वाटलं तर ते घर विकून टाका किंवा भाड्याने द्या तो तुमचा प्रश्न आहे आम्ही त्यात दखल देणार नाही नाशिकमधला एवढा मोठा बंगला सोडून पुण्याला जायचं कल्पनेने वसंतराव दुःखी झाले पण मुलगा सून नातवंडासोबत राहण्यात राहण्यातही मोठं सुख होतं ते त्यांना घालवायचं नव्हतं चालेल चालेल आपण भाड्याने देऊन नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले त्यांनी मितालीकडे पाहिले ती मात्र या निर्णयाने खुश दिसत नव्हती साहजिकच होतं अमेरिकेतल्या लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या आणि स्थिरस्थावर झालेलं एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणार नव्हतं आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी म्हणजे लाखात एक असंच असेल अनुप आई वडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायला तयार झाला होता आणि त्याचबद्दल वसंतरावांना अनुपला अनुपचा अभिमान वाटत होता संध्याकाळी अनु बायको मुलासह त्यांच्या मित्राकडे गेला निर्मलाबाई सगळ्यांसाठी गुंतल्या होत्या वसंतराव बातम्या पाहत बसले होते मुलगा आल्यामुळे एक प्रकारची तृप्ती समाधान त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होत मोबाईल वाचला म्हणून त्यांनी टीव्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला सोन फोन होता त्यांचा मुलगाही अमेरिकेत अनुपच्या कंपनीत होता काय मग वसंतराव सध्या खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे हो तर अहो बऱ्याच वर्षांनी त्यांना भेटायला मिळालं व्हिडिओ कॉलमुळे आजकाल व्हर्च्युअल भेट होतेच म्हणा पण प्रत्यक्षातल्या भेटीच्या मजेच वेगळी आमचा अभय म्हणत होता अनुप जॉब सोडून भारतात चाललाय खरंच का ते हो खरे पुण्यात जॉब बघितले त्याने तिथं घर मिळालं की येणार आहे जॉब सोडून वसंतरावच्या बोलण्यातून आनंद ओसांडून वाहत होता अहो वसंतराव फार मोठी चूक करतोय अनुप तुम्हाला त्याने सांगितले की नाही मला माहीत नाही पण अभय सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने अनुपचा परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिप ऑफर केली एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय वसंतराव केवढी अभिमानाची गोष्ट आहे ही त्या ऑफरमुळे अनुप जोपत अजोपती बनणार आहेत तुमची सुनबाई ही तिथल्या एका कॉलेजमध्ये लठ्ठ पगारच्या नोकरी करते एवढं ऐश्वर एवढा सम्मान सोडून अनुप भारतात येतोय पन्नास हजारच्या फडतूस नोकरीवर आणि ते कशासाठी तर आई वडिलांची काळजी घेणार कुणी नाही म्हणून अहो वसंतराव आपण आता पिकली पानं कधी गळून पडू याचा नेम नाही अशा या जीर्ण झालेल्या पाण्यासाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का वसंतराव तुम्हाला एक मुलगी तरी आहे अभय तर माझा एकुलता एक काळजाचा तुकडा पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच आहे ना वसंतराव कानात प्राण आणून सोनटक्केचे बोलणं ऐकत होते अनुपने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं आपण त्याचा निर्णय बदलून म्हणून सुनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे ऐकताय ना, ना वसंतराव सोनटक्केने विचारलं हो हो ऐकतोय ना अनुप खरंच काही बोलला नाही तुम्ही त्याला याबद्दल तुम्हाला माहित असेलच अनुपची कंपनी अमेरिकेतली नावाजलेली कंपनी आहे विचार करा केवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला माझं असं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहात तो बोलवतोय हो आम्हाला पण आम्हालाच आमचं घर आमचे नातेवाईक आमचा देश सोडावसं वाटत नाही मागे एकदा गेलो होतो आम्ही त्याच्याकडे चांगले महिनाभर होतो तिथे पण करमत नव्हतो आम्हाला कधी एकदा मायदेशी परत तो असं होऊन गेलो होतो ज्या गावात ज्या ज्या देशात आमचा जन्म झाला जिथे चा मोठे झालो मातीत आमची पाळमुळं आहेत ती तोडून एका वेगळ्या संस्कृतीला परक्या देशात जायला त्या देशाला आपल्या म्हणायला मन तयार होत नाही काय करणार इथंच चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमात टाकतो सुख समाधान करिअर पैसा की आपले आई वडील आपला देश याची निवड करणं त्यांना अवघड होऊन बसत ठीक आहे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे शेवटी अनुप तुमचा मुलगा आहे सोनटक्केने फोन ठेवला वसंतरावाचा चेहरा आता गोंधळांच्या रेषांनी व्यापून टाकला होता काय योग्य काय अयोग्य हे त्यांना समजेन असं झालं काय झालं कुणाचा फोन होता निर्मलाबाईंनी विचारलं वसंतरावांनी त्यांना सोनटक्के काय म्हणाले त्यांचा शब्द निशब्द सांगितला अरे बापरे भाऊ आपल्याला तसं काही बोललं नाही तसं जर असेल तर आपण त्याच्या प्रगतीचा आळ येणं येऊ नये असं मला वा, वाटतंय वसंतराव काही बोलले नाहीत त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता रात्री अनुपाला जेवण झाल्यावर वसंतरावांनी त्यांना सोन टक्केचा फोन आल्याचं आणि त्यांना मिळालेला ऑफरबद्दल सांगितलं हो बाबा ही खरी बातमी आहे खूप चांगली ऑफर आहे विशेष म्हणजे कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत त्यांना मुलबाळ नाही ते मलाच आपला मुलगा मानतात त्यांच्या पश्चात मीच त्यांच्या कंपनीचा मालक होईल अशी परिस्थिती आहे पण बाबा तुमची आता वय झालं म्हातारपणात मी तुमची सेवा नाही करायची तर कुणी करायची काही वर्षांनी संधी मिळाली तर मी आपल्या देशात ही कंपनी सुरू करू शकेन असा मला विश्वास आहे म्हणून मी हा निर्णय घेतलाय आमची काळजी करू नकोस भाई निर्मलाबाई म्हणाला आमचं काय आज आहोत उद्या नाही आमच्यासाठी तू ही सुवर्णसंधी वाया घालवू नकोस बरोबर म्हणते तुझी आई वसंतराव मध्येच म्हणाले अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथं सुख खुश खूप संघर्ष करावा लागेल इथला भ्रष्टाचार पायमागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोहोचू देणार नाही आणि आमचं म्हणशील तर आम्ही एखादा माणूस ठेवून घेऊ गावाकडे मिळेल एखादा माणूस तो घेईल आमची काळजी स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे पण बाबा बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात ती फक्त पैशासाठी काम करीत असतात त्यात आपुलकी प्रेम वगैरे काही नसतं वसंतरावानी त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले किती काळजी करशील आमची जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचंच आहे त्याच्या गळ्यात हात टाकून अनुप म्हणाला असं नका म्हणू बाबा तुम्हाला अजून खूप जगायचे निर्मलाबाईंचेही डोळे पाणावले पद्राने डोळे पुसत त्या म्हणाला भाऊ जा तू परत अमेरिकेला आम्ही तुझ्या प्रगतीचा आड येणार नाही तुझा अभिमान वाटतो आम्हाला ठीक आहे मी जाईल पण तुम्ही दोघं मला वचन द्या तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाही आणि काही झालं की मला लगेच कळवाल मान्य आहे मी की मला इथे यायला अनेक अडचणी येतात पण मला तुम्ही आपलं समजता याच तर मला समाधान मिळेल यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलं नाही मला दीपाताईकडून कळलं बरं बाबा कळवत कळवत जाऊ वसंतरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवर थाप मारली थाप मारता मारता त्यांची नजर सुनबाईकडे गेली तिच्या चेहऱ्यावरची नाराजी जाऊन आता चांगलं हास्य फुलत होत अनुपला अमेरिकेला जाऊन आता महिना उलटला होता त्यांचा आग्रह खातर वसंतरावांनी त्यांच्या गावाकडून आणलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा एक दिवस वसंतरावाच्या पॅटच्या खिशातून पैसे चोरताना त्याला रंगे हात पकडल्यामुळे त्याला एक दिवस सणसणून ताप भरला शरीरातले सांधे दुखायला लागले परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांना हातापायाची हालचाल सुद्धा करता येईना कामाल्या बाईच्या मुलाच्या मदतीने निर्मलाबाईंनी त्यांना दवाखान्यात नेलं डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि वसंतरावांना स्वाइन फ्लू झाल्याचं निदान केलं वसंतरावांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट पडली होती जिन्याची एक एक पायरी चढताना त्यांचा जीव जात होता दोन ठिकाणी बसत आणि धापा टाकत कशाबशा त्या वसंतरावाच्या रूम पर्यंत पोहोचल्या वसंतराव पलंगावर वेदनांनी विवळत पडून होते सलाईन सुरू होती आजी मी तुम्हाला किती वेळात सांगितले की तुम्ही यांच्यापासून दूर राहा नाहीतर तुम्हाला डॉक्टरांनी रूममध्ये रागावलं अहो घरात दुसरं कोणीच नाही त्यांना एकटं सोडून कसं चालेल मलाच करावं लागणार ना डॉक्टरांनी वसंतरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवली तुमच्या मुलाला नाही तर एखाद्या नातेवाईकाला बोलावून घ्या मुलगा अमेरिकेत आणि मुलगी कोल्हापुरात असते नादावाईकांना वेळ नाही सांगा कुणाला बोलू डॉक्टर शांत राहिले मग वसंतरावांना तपासून म्हणाले मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्वाचं आहे ते निघून गेले अनुपला फोन करून बोलावावं का असं त्याच्या मनात विचार आला पण तो त्यांनी सोडून टाकला मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला हो पण तिला असं वारंवार बोलावणं योग्य नाही असा विचार करून तो ठेवून दिला थकल्यामुळे त्यांना झोप लागली संध्याकाळी वसंतरावांनी त्यांना पाण्यासाठी हाक मारली तेव्हा त्यांना जाग आली सर्व अंग दुखत होत कस बस त्यांनी वसंतरावांना पाणी दिलं आणि त्या धडपक पलंगावर आळव्या झालं कस कस होत होत म्हणून त्यांनी सहज गड्याला हात लावलं आणि दचकल्याच त्यांना संकून ताप भरला होता काय झालं वसंतराव आणि शीन आवाजात विचारलं अहो मला ताप भरलाय त्यांनी थरथरल्या आवाजात उत्तर दिलं दोघांनी एकमेकांकडे काळजीने पाहिलं दोघांच्या नजरेत आता काय करायचं हा प्रश्न तर होता शिवाय मुलाला अमेरिकेला परत पाठवून आपण फार मोठी चूक केली याची जाणीवही स्पष्ट दिसत होती